सगळ्या संकल्पनांना कशा पद्धतीनं गुंफलं जातं, सादरीकरणाचा एक वेळा वेगळा बाज गुरुजींच्या माध्यमातून जपलेला आहे. बरं बरं, चालेल चालेल.
फाटे परिवारांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात मालक मी व्याख्याता पण आहे आणि कविता पण एकच केली जीवनात, पुन्हा केली नाही. सर्वप्रथम सर्वांचं मनापासून आभार. सुनील चव्हाणराव सर, या उपरीच्या कार्यक्रमाला तुम्ही आला होता आणि तुम्ही मी परीक्षक होतो. हॅलो, आणि त्या कार्यक्रमाला मी परीक्षक होतो. आज मी श्रोता आहे. किती योगायोग मालक बघा. आणि त्या कवितेचं एकच कविता केली, त्या कवितेचं नाव आहे तूच सांग प्रेमाला प्रेम कसं करायचं. कारण आता तुम्ही त्यात नेले आम्हाला, कारण मालक असलं की आपोआप आठवतं. मोडून पडला संसार मोडला नाही कणा, पाठीवरती हात देऊन तुम्ही नुसतं लढ म्हणा, कवी आपोआप तयार होतात. त्या कवितेचं नाव आहे तूच सांग प्रेमाला प्रेम कसं करायचं. आणि मी एकटाच किती तुझ्यावरती मरायचं. प्रेमपत्र तयार केलं तुला द्यायचं पक्क झालं, प्रेमपत्र तयार केलं तुला द्यायचं पक्के झालंस. रंगीतवरचा कागद होता पण कागद तसा साधाच होता, पण त्यातही थोडा माझा जीव अडकलाच होता. मग मात्र मी ठरवलं आणि ते कसं बसं तुझ्यापर्यंत पोहोचवलं. तुला भेटण्यासाठी मी देवळात यायचो, तुला भेटण्यासाठी मी देवळात यायचो आणि देवाच्या पाया पडताना हळूच तुझ्याकडे मी चोरून पाहायचो. बिचारा देवाला तर ते सगळंच कळायचं, पण तोही म्हणायचा जाऊ दे, त्याचं काय असतं, प्रेमात सगळं माफ असतं. एक दिवस असाच उजडला, आईनं तुझ्या मला घरी बोलवलं, आईनं तुझ्या मला घरी बोलवलं आणि मला भलताच आनंद झाला. गालातल्या गालात हसत होतो, घराचा दरवा रस्ता मी तुडवत होतो आणि कसा बसा मी घरी तुझ्या पोहोचलो. आईनं तुझ्या मला पाठावर बसवलं. मला कविता फिरते आता. आईनं तुझ्या मला पाठावर बसवलं आणि सखे तुझ्याच हातानं राखी बांधून घरी मला पाठवलं. अगं दूध तुम्ही चहा आम्ही दोघांनी उकळून जायचं, दूध तुम्ही चहा आम्ही दोघांनी उकळून जायचं. अगं पुरुषांची ती जातच उतावीळ, उघड मात्र आमचं दिसायचं. मग तूच सांग प्रिय मला प्रेम कसं करायचं. मग आता मी सांगतो बाबांनो प्रेम कसं करायचं. वाजलीचं दोन्ही हाताना टाळी तरच पुढचं पाऊल उचलायचं, वाजलीचं दोन्ही हाताना टाळी तरच पुढचं पाऊल उचलायचं, नाहीतर सरळ टाळ घेऊन पंढरीला सुटायचं आणि पांडुरंगाला म्हणायचं, विठ्ठला बिचाऱ्या तूच ठरव आता प्रेम कसं करायचं, तू ठरव आता प्रेम कसं करायचं. या कार्यक्रमाला ज्योतिताई योगायोग आणि स्पर्धेमध्ये तुमच्यासोबत सुद्धा भाग घेण्याचा योग आला. आज आम्हाला अभिमान आहे, तुम्ही राज्याच्या प्रवक्ता आहेत. सर्वांच्या वतीने एक मित्र म्हणून आपलं मनापासून कौतुक करतो. मालक असंच साहित्यावरती आपलं प्रेम आहे हे फाटी परिवाराने सिद्ध केलं. असाच अखंड संवाद राहावा अशी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे एकच कविता का केली कळलं का? म्हणजे असा काही धक्का बसला परत लिहिणं.